संघा यांची काँग्रेस कार्यकर्त्यांसह मुंबईत बावनकुळेच्या उपस्थितीत भाजपात प्रवेश शहर पद्मशाली समाजाचे युवा नेतृत्व कुशल संघटक श्री संस्थापक श्रीनिवास भाऊ संघा यांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्या मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांसह मंगळवारी दुपारी चार वाजता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला श्रीनिवास संघा यांनी नागपूर येथे भाजी प्रदेश सचिव अक्षय अंजी खाने यांच्या समवेत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा प्रधानमंत्री बनविण्यासाठी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजप प्रवेश करण्याची मागणी केली होती यावेळी बावनकुळे यांनी मुंबई येथे पक्ष प्रवेशासाठी वेळ दिला होता लोकसभा निवडणुकीपूर्वी श्रीनिवास संघा यांनी शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील प्रणिती शिंदे यांच्या निकटवर्तीय कार्यकर्त्यांसमवेत केलेल्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला असून प्रवेशानंतर सोलापुरात तेलगू भाषिकांचा मोठा मेळावा घेऊन काँग्रेससह हो अन्य पक्षातील तेलगू भाषिक कार्यकर्त्यांचा मोठा जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रम घेणार असल्याचे श्रीनिवास संघा यांनी आपल्या प्रवेशाच्या मनोगत व्यक्त करताना म्हणाले शहर प्रणीती शिंदे यांच्या कट्टर समर्थक तथा माजी परिवहन समिती सदस्य गणेश साळुंखे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांचे कट्टर समर्थक तथा वडार समाजाचे युवा नेते विश्वनाथ दुर्लेकर ॲडव्होकेट संदीप संघा सोमवंशी क्षत्रिय पाटकर समाज पूर्व विभाग अध्यक्ष संतोष बसुदे किशोर मधुर सामाजिक कार्यकर्ते वैजनाथ उघडे रवी गोरे श्रीनिवास संघा यांच्या नेतृत्वाखाली भाजपात पक्षप्रवेश केला सोलापूर शहरामध्ये काँग्रेस मुक्त करण्याची जबाबदारी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्रीनिवास संघा यांच्यावर सोपवली असून श्रीनिवास संघा यांच्या भाजपात प्रवेशाने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ आणि दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपाची आणखी ताकद वाढणार आहे मुंबई येथे भाजप प्रदेश कार्यालय येथे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे याने भाजपाचा पंछा आणि हार घालून श्रीनिवास संघा आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचे भाजपामध्ये प्रवेश झाल्याचे जाहीर केले यापुढील काळात पक्ष संघटनेची मजबूती व बळकटी करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी करून पक्षाची ताकद वाढवण्याची सूचना व शुभेच्छा देखील यावेळी यावेळी बावनकुळे यांनी दिली भाजपा प्रदेश युवा मोर्चाचे सचिव अक्षय अंजिकाने प्रदेश कामगार मोर्चाचे उपाध्यक्ष नागेश पासकंठी प्रदेश कार्यकारिणी सदस्य सागर रत्नुरे गजेंद्र कलादगी विजय आमदाळे रवी सोपनेकर समीर पाटील सूरज धोत्रे मनोज सावंत व श्रीनिवास संघा यांच्या प्रेम करणारी शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती श्रीनिवास संघा यांनी केलेल्या पक्षप्रवेशानंतर आमदार सुभाष बापू देशमुख आमदार सचिन कल्याण शेट्टी भाजप लोकसभा समन्वयक अमर साबळे आमदार श्रीकांत भारतीय भाजप जिल्हा सरचिटणीस महेश देशमुख भाजप शहराध्यक्ष नरेंद्र काळे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख शुभेच्छा की आज मला या ठिकाणी अभिमानाने आणि आनंदाने सांगायचं आहे सोलापूरचं एक चांगलं नेतृत्व जे गिरणी कामगारा करता टेक्स्टाईल पार्कमध्ये आणि तेलगू समाजामध्ये विशेष करून त्याला चांगली चांगला उत्तम मान्यता आहे असे श्रीनिवास संघा यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आहे आणि पक्षप्रवेश करण्यापूर्वी ते मला भेटले त्यांनी मला सांगितलं नागपूरला येऊन कोराडीला येऊन मला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही आहे मला फक्त मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारताचा संकल्प जो मोदीजींनी केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता भारतीय जनता पार्टीमध्ये मला पक्षप्रवेश करायचा आहे मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची मोदीजींनी तेलगू समाजाची गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी अठरा पगड जाती बारा मोर्ती गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी एकशे चाळीस कोटी भारतीयाची गॅरंटी घेतली आहे आणि समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाचं कल्याण करण्याचा कर अजेंडा मोदीजीने के केला आहे के आणि म्हणून श्रीनिवास संघासारखे आपले सर्व कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केला मी त्यांना अस्वस्थ करतो भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यात पक्षप्रवेश केला या बेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये या पक्षाने मोठं मोठं नेतृत्व घडवलं आहे मी तुम्हाला दाव्याने सांगतो की निश्चितपणे आपण मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आणि आमच्या सोलापूरचे सर्व नेते माननीय सुभाषबाबू देशमुखी असतील विजयबाबू देशमुखी असतील आमचे सचिन कल्याण शेट्टीजी असतील आमचे त्या ठिकाणी अध्यक्ष काळेजी असतील या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आपण चांगलं काम करावं मी तुम्हाला एकच सांगतो समाजाच्या कल्याणाचं कुठलंही काम तुम्ही आणाल भारतीय जनता पार्टी तुम्हाला कधी खाली आज जाऊ देणार नाही समाजाच्या गरीब माणसाकरता आपण काम करायला अपेक्षा व्यक्त करतो मी तुम्हाला शब्द येतो तेलुगू समाजाचा एक मोठा मेळावा जेव्हा आपण घ्याल सर्व समाजाचा एक स्वस्थ प्रवेशाचा कार्यक्रम मला घ्याल मला माहिती आहे की ताकद चांगली आहे निश्चितपणे सोलापूरच्या प्रवासामध्ये मी आपल्याकडे येईलही आणि एक कार्यक्रम घेईलही याची काही आपण काळजी करू नका आपण या पक्ष कालातून चांगली ऊर्जा घेऊन जा आणि या ऊर्जेचा वापर समाजाच्या शेवटच्या कल्याणा करता करा मोदी वर्ष माणसाच्या कल्याणाच्या योजना केल्या त्या समाजाच्या शेवटच्या पोहोचवा एवढीच विनंती मी आपल्याला करतो खूप खूप शुभेच्छा खूप खूप अभिनंदन आज इथे आम्हाला सन्माननीय बावनकुळे साहेबांनी बोलून भारतीय जनता पार्टी आम्हाला काम करण्यासाठी संधी दिले हे आमचं सौभाग्य आहे आणि अशी नेतृत्व आमच्यासोबत असल्यावर आम्ही सोलापुरातील प्रत्येक नागरिकांचा टेक्स्टाईल पार्क असतील विडी कामगार असतील समाजातील प्रत्येक घटकातील अनेक समस्या असतील असे समस्या आम्ही साहेबांच्या मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मोदी साहेब यांच्या यांच्याने सोलापुरातील भारतीय जनता पार्टी ही पोचलं पाहिजे संघटना कसं मजबूत करता येईल यासाठी मी श्रीनिवास संघा संघटना करता येईल त्याच पूर्णपणे साहेबांना पाठपुरावा करून प्रत्यक्ष लापवी आणि येत्या लोकसभेच्या अगोदर तेलगू समाजाचा मेळावा घेणार आहे सोलापुरात साडेपाच लाख संख्या तेलगू भाषिक आहेत अशा अनेक लोकांसाठी सगळे वेगवेगळ्या पक्षात विचलित झालेले आहेत यांना एकत्र आणून भारतीय जनता पार्टीत काम करण्यासाठी त्यांना संधी देण्यात येईल आणि त्यांचे प्रत्येक अडचणी साहेबांच्या आशीर्वादाने सोडवण्यात येईल व साहेबांचा सा आशीर्वाद सदैव आमच्या सोबत राहिला पाहिजे हीच मी साहेबांसोबत अपेक्षा करतो